नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदूळ आणि मिश्र डाळीचे आप्पे, त्याचबरोबर नारळाची चटणी. आपण त्यासाठी प्रमाण घेणार आहोत 1 वाटी तांदूळ, 1 वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ. त्याचबरोबर आपण ही अर्धी वाटी हरभरा डाळसुद्धा भिजवून घेणार आहोत आणि ती कशाला वापरायची हे मी तुम्हाला नंतर सांगणार. तर आता आपण ह्या डाळ तांदळाच्या मिश्रणामध्ये पाणी घालून चांगलं स्वच्छ 2 वेळा चोळून धुवून घेऊ. हे बघा, असं चांगलं चोळून धुवायचं आहे. आता 2 वेळा धुवून झालं आहे, त्यात पाणी घालून आपण भिजायला ठेवू. झाकण ठेवून आपण याला रात्रभर भिजू देणार आहोत. त्याचबरोबर आपण ही जी डाळ घेतली आहे हरभऱ्याची, तिला पण आपण धुवून घेणार आहोत आणि तिला पण भिजवून घेणार आहोत. आता सकाळी आपण बघूया, डाळ तांदूळ छान भिजले आहेत आणि यात थोडी फर्मंटेशनची प्रोसेस पण होते. आपण आता आप्प्यात घालण्यासाठी काय काय वापरणार आहोत ते बघा. लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या, मीठ, जिरे पावडर, ओवा पावडर आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आपले जे डाळ तांदूळ भिजले आहेत ते आता आपण परत एकदा धुवून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायला घेऊ. आपल्याला आप्प्यासाठीचं बॅटर थोडं मीडियम पाहिजे असतं, त्यामुळे आपण थोडंसं पाणी टाकायचं. आपण या पहिल्या बॅचमध्येच लसूण, मिरच्या, अद्रक हे सगळं बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी आपण 2-3 चमचे पाणी टाकून बारीक करून घेऊ. जास्त पाणी टाकायचं नाही, पातळ झालं तर आपले आप्पे छान गोल गोल जमणार नाही. हे बघा, असं थोडंसं दरदरा किंवा जाडसर पिसून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी सगळं बॅटर मिक्सरमधून दळून घेतलं आहे. हे बघा, आपण रात्रभर भिजवल्यामुळे ऑलरेडी डाळ तांदळामध्ये फर्मेंटेशनची प्रोसेस झालं आहे आणि असं फुगून आलं आहे आपलं बॅटर. त्यात आपण टाकणार आहोत 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि मसाल्याच्या डब्यातून आपण टाकणार आहोत 1 चमचा लाल मिर्च, पाव चमचा हळद, 1 चिमूटभर हिंग आणि 1 मोठा चमचा मीठ. आता हे सगळं हलवून मिक्स करून घेऊ, चमच्याने एकत्र करून घेऊ. हे बघा किती सुंदर रंग आला आहे बॅटरलाच. हे बघा छान रंग आला आहे बॅटरला आपल्या. आता आपण बॅटर एक अर्धा तासासाठी झाकून ठेवू, म्हणजे अजून थोडं फर्मंट होईल आणि फुगून येईल. हे बघा अर्धा तास झाला आहे, बॅटर पुन्हा छान हलकं फुलकं झालं आहे. हे बघा आता आपण आप्पे लावून घेऊ. आप्पे लावण्यासाठी आपसं आपण आप्पे पात्र गरम करून घेतलं आहे, त्यात थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. मी भांड्याने टाकते, तुम्ही ब्रशने लावून घेतलं तरी चालेल, म्हणजे एकदम कमी तेलात आपले आप्पे तयार होतील. हे बघा असे छोट्या चमच्याने आप्पे एक एक आप्पे पात्रामध्ये एक एक कॅव्हिटीमध्ये भरून घ्यायचे आहे. ते आपोआपच गोल होतात आणि दिसायलाही छान होतात. हे बघा याप्रमाणे मी सगळे आप्पे भरून घेते. हे बघा छानपैकी मी भरून घेतले आहे. मधले आप्पे मी मुद्दामूनच नंतर भरणार आहे, त्याचं म्हणजे मध्ये हीट जास्त असते, त्यामुळे ते लवकर जळून येतात किंवा लवकर भाजून येतात. हे बघा आता आपण याला झाकून पहिली बाजू 5 मिनटं शिजू देणार आहोत किंवा भाजून घेणार आहोत. 5 मिनटं झाले आहेत. आता आपण बघूया आपले आप्पे किती शिजले ते. हे बघा मी आता असे एका फोर्कने बघणार आहे. हे बघा छान एक बाजू भाजून आली आहे. आता आपण उलटे करून घेऊ. हे बघा मस्त ब्राऊन कलर आला आहे. एक बाजू पूर्ण शिजली आहे, जवळपास 60 ते 70% आप्पे शिजले आहेत. आता आपण दुसरी बाजू शिजवून घेणार आहोत. हे बघा सगळे आप्पे मी असे उलटून घेतले आहे. आता मी परत एकदा झाकण ठेवून दुसरी बाजू भाजून घेणार आहे. मीडियम गॅस ठेवायचा आहे, गॅस मीडियमच ठेवायचा आहे, म्हणजे आप्पे आतपर्यंत शिजतील आपले. हे बघा परत 5 मिनटं झाले आहे, आपले आप्पे दुसऱ्या बाजूनी पण छान भाजले आहे. आता आपण हे बघा सगळे आप्पे छान भाजले आहे, आपण बघून घेऊ. हे बघा छान भाजले आहेत. आता आपण काढून घेऊ. त्याचबरोबर आता आपण बनवणार आहोत खोबऱ्याची चटणी. मी ओलं नारळ घेतलं आहे.
त्यात मी टाकणार आहे 2 मिरच्या. आपण भिजवून घेतलेली हरभरा डाळ मी 2 चमचे टाकणार आहे. त्याचबरोबर हिरवी कोथिंबीर टाकणार आहे, साखर 1 चमचा आणि मीठ. आता आपण ही मिक्सरमधून बारीक करून घेतली. ही एकदम छान टेस्टी बनते चटणी. हे बघा, अशा पद्धतीने आपले आप्पे आणि चटणी बनून रेडी झाली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही पण अशीच बनवून बघा आणि आवडली तर मला नक्की सांगा.